कर्मवीर विद्यालय आढले बुद्रुक येथे वाळवा शिक्षण संस्थेचे संस्थापक एस डी पाटील तथा काका आणि सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त थोर क्रांतिकारकांच्या कार्याचा जागर करत प्रभात फेरी काढून भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव आणि सुभाषचंद्र बोस यांना मनोभावे अभिवादन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी थोर क्रांतिकारकांचे वेश प्रदान करून विद्यालयातील कविवर्य विठ्ठल सर यांनी सुभाषचंद्र बोस यांचा वेश परिधान सामाजिक एकता आणि अखंडता जपत देशभक्तीचं दर्शन घडवत इन्कलाब जिंदाबाद, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा, जय हिंदचा नारा देत घोषणा देत विद्यार्थ्यांना खरी देशभक्ती मनामनात रुजावी, इतिहास अभ्यासाविषयी इतिहास घडवणार नाही, झाकलेला इतिहास समोर यावा यासाठी प्रत्येकानं कटिबद्ध राहूया, देशहिताचं पवित्र कार्य करूया. कविवर्य विठ्ठल दळवी सर यांनी देशभक्तीचा जागर करत संत विचारातून महाराष्ट्र घडावा यासाठी प्रत्येकानं तत्पर राहूया, देशहिताचं पवित्र कार्य करूया. विविध गुणदर्शनाचे कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यावेळी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ मुल्ला सलमा, शिक्षक मनोज पवार, हसन शिकलगार, मुकुंद वाघमारे, कुलकर्णी मॅडम आणि ग्रामस्थ उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.